हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण automobile servicing Technology याकरिता महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. iti instructor CBT 2मध्ये विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्याही प्रश्नांची उत्तरे आपणाला येत असेल ती तुम्ही खाली कमेंट करू शकता. पहिला प्रश्न आहे, Why bumpers are used in a car? Option आहे, to reduce the impact in case of low speed collision, to improve the aerodynamic of car, to increase the engine performance की नन ऑफ the mention. आपण व्हिडिओ पॉज करून खाली कमेंट करू शकतात. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, bumper reduce the impact of collision and save the passenger from getting injured. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 12, the central portion of the wheel is called. Option आहेत रिम, स्केल, हब की ॲक्सल. तर योग्य उत्तर आहे the central portion of wheel is called hub. Next question क्रमांक 13, dash is a horizontal surface at the back of a car and serve as a lid to the trunk. Option आहेत ट्रंक टॉप, डेक, हुड की बॅकलाईट. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, a deck is a horizontal surface at the back of a car and serve as a lid to the trunk. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 14, a bucket seat can accommodate how many person? Option आहेत 1, 2, 4 की नन ऑफ the mention. तर बकेट सीट किती लोकांना विद्यार्थी मित्रांनो अकोमोडेट करू शकतं? तर ऑप्शन क्रमांक ए 1 हे योग्य उत्तर आहे. A bucket seat can accommodate only single passenger. Next, head restraints are an. Option आहेत automotive style feature, automotive safety feature, automotive performance feature की नन ऑफ the mention. तर हेड रिस्ट्रेंट हे जे आहे ते ऑटोमोटिव्ह सेफ्टी फीचर आहे. तर लक्षात घ्या, head restraints are safety feature that protect the vertebral column of the passenger during collision. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला automobile servicing Technology याकरिता Question Bank हवी असेल तर आपल्याकडे 30 टेस्ट आहेत, ज्यामध्ये 600 क्वेश्चन आहेत. प्राईज आहे 349. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकतात. तसेच बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. तसेच इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी याकरिता 32 टेस्ट आहेत, 640 क्वेश्चन, प्राईज आहे 349. इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी याकरिता 40 टेस्ट आहेत, 800 क्वेश्चन, प्राईज आहे 499. तसेच मेकॅनिकल टेक्नॉलॉजी याकरिता 123 टेस्ट आहेत, 3350 प्रश्न. तसेच सब्जेक्ट नोट्स देखील या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. याची प्राईज आहे 999. यापैकी कोणतंही मटेरियल आपल्याला पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, the force that opposes the motion of the vehicle is, त्याला काय म्हणतात? ऑप्शन आहेत rolling resistance, gradient resistance, wind or air resistance की ऑल ऑफ the mention. तर लक्षात घ्या, the force that opposes the motion of vehicle त्याला आपण ऑल ऑफ the above म्हणजे रोलिंग रेजिस्टन्स तसेच ग्रॅडियंट रेजिस्टन्स आणि विंड ऑर एअर रेजिस्टन्स असे म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 17, rolling resistance does not depend on which of the following factor? Option आहेत load on each road wheel, radius of driving wheel, wheel inflation pressure की नेचर ऑफ रोड सरफेस. तर लक्षात घ्या, rolling resistance does not depend on option क्रमांक बी, रेडियस ऑफ ड्रायव्हिंग व्हील. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 18, for an average type of road surface what passenger of vehicles weight constitute rolling resistance? Option आहेत 5 to 10%, 1 to 2%, 2 to 5% की 0 to 3%. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1 to 2% हा जो पॅसेंजरचं वेट असतं ते कन्सिडर केलं जातं रोलिंग रेजिस्टन्समध्ये. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 19, wind or air resistance depend on which of the following factors? Option आहेत shape and size of vehicle body, air velocity, speed of vehicle की ऑल ऑफ the mention. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक D, all of the mention. Air resistance on a vehicle depend on all above mention factor जसे की shape and size of vehicle body, air velocity आणि स्पीड ऑफ व्हेकल. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 20, the value of coefficient of air resistance for average car is approximately equal to. Option आहेत 0.32, 0.032, 0.0032 की 1.32. तर जो value of coefficient of air resistance हा ॲव्हरेज कारसाठी घेतला जातो ऑप्शन क्रमांक सी, 0.0032. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण जे महत्त्वाचे क्वेश्चन होते ते आपण बघितले आहेत. अशीच क्वेश्चन सिरीज आपण पुढेही घेणार आहोत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तेव्हाच भेटतील. तसेच व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तसेच mechanical technology, electrical technology, electronic technology किंवा automobile servicing Technology याकरिता Question Bank हवी असेल तर लगेचच व्हॉट्सअप करून परचेस करा. Thank you.